भावी भक्तांना विनंती आहे, जागेवर कोणी उठू नका. पुरुष मंडळी सर्वांना विनंती, जागेवर कोणी उठू नका.
आज या कारखेलच्या पावनभूमीमध्ये आज जवळपास
जेवाय
आज तिसऱ्या दिवसाची सेवा या कारखेलकरांच्या वाट्याला आली. आज महाअन्नदानाची ही महापंगत आजच्या या अन्नदानाचे अन्नदाते पंक्तीचे अन्नदाते विकास बाळासो भोसले, गोरख गुलाब वाबळे, राजहंस महादेव भापकर, संदीप दिलीप भापकर, गजानन शंकर भापकर, तात्या चव्हाण, संदीप हनुमंत भोसले आणि अरुण रघुनाथ रणसिंग यांच्या वतीनं देण्यात आली होती. त्याचप्रमाणे बाळूमामांचे परमभक्त
अय ये बरोबर वर उचल
गुरुवर्य हरिभक्त पारायण लालचंद महाराज चोपडे यांचं मामांच्या चरित्रावरती सुंदर असं सुश्राव्य कीर्तन सेवा आज या तळावरती झाली.
वर उचल फोटो काढतो. अय वर उचल, वर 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 उचल,
महाराजांचं देखील मनापासून या पालखी सोहळ्याच्या वतीनं, सर्व सेवेकरांच्या वतीनं, कारभाऱ्यांच्या वतीनं, चाकणे मामांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. या ठिकाणी जे आजचे अन्नदाते होते त्यांनीच आज महाराजांना या सेवेसाठी निमंत्रित केलं होतं. मी महाराजांना विनंती करतो की या ठिकाणी महाराजांना या ठिकाणी श्रीफळ देऊन या ठिकाणी महाराजांना सन्मानित करण्यात येत आहे. हरिभक्त पारायण गुरुवर्य लालचंद महाराज चोपडे यांचा सन्मान चाकणे मामा आणि रोहिदास महाराज चव्हाण यांच्या वतीने करण्यात येत आहे. महाराजांना विनंती करण्यात येत आहे, आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. समस्त आयोजक त्याचप्रमाणे रोहिदास महाराज चव्हाण यांच्या वतीनं महाराजांना सन्मानित करण्यात येत आहे.
ये बरं उचल वरून रे, वरून उचल, ये बरं फोटो काढायचा.
मृदुंगाचार्य हरिभक्त पारायण ऋषिकेश महाराज तरडे यांनाही श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. कारखेल गावातील आणि पंचक्रोशीतील तरुण सहकार्यांना विनंती आहे, कृपया आपण वाढण्याची
अय कालवडा जरून जा
या ठिकाणी व्यवस्था करायची.
खातोय.
हरिभक्त पारायण सरडे महाराज यांनाही या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. जय बाळू. हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज राखुंडे यांचाही या ठिकाणी
आसरा का जरा दिसत नाही.
श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
आसरा का जरा दिसत नाही. मला म्हणतो ह्या बाजूला दिसत नाही काय?
जय बाळूमामा. चला वरपे.